नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या या शेतकऱ्यांना या ठिकाणी हेक्टरी वीस हजार रुपये या ठिकाणी अनुदान दिले जाणार आहे. महाराष्ट्र शासनाचा जी आरमध्ये या ठिकाणी ही माहिती देण्यात आलेली आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना या ठिकाणी वीस हजार रुपये हेक्टरी मिळणार आहे त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, बघितलं तर या ठिकाणी किमान आधारभूत किंमत खरेदी अंतर्गत या ठिकाणी खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत या ठिकाणी धान विक्री केलेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी या ठिकाणी हेक्टरी वीस हजार रुपये प्रोत्साहन अनुदान दिले जाणार आहे. म्हणजे दोन हेक्टरपर्यंत मर्यादा असेल. जर तुमच्याकडे दोन हेक्टर जमीन असेल तर तुम्हाला चाळीस हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहे. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत या ठिकाणी तुम्हाला लाभ दिला जाणार आहे. प्रत्यक्ष पेरणी केल्यानंतर तुम्ही जर ई पीक पाहणीमध्ये तुमचं धान या पिकांची नोंद केलेली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते अनुदानाचा लाभ दिला जाणार आहे. या ठिकाणी सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी जी आर काढण्यात आलेला होता आणि त्या जी आरची या ठिकाणी सुधारणा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघितलं तर किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यापैकी प्रत्यक्ष धान लागवडीच्या क्षेत्राची ई पीक पाहणी, ई भूमी, महानोंदणी पोर्टल इत्यादी पोर्टलवर पाहणीद्वारे त्या ठिकाणी खातरजमा करून वन जी जमिनी, देवस्थान जमिनी, त्याचबरोबर शेती महामंडळांच्या जमिनीसंदर्भात प्रत्यक्ष खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी घेतल्या आहेत अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना या ठिकाणी जे आहेत त्यांच्या जमिनीच्या सातबारा उतारावरील क्षेत्रापैकी या ठिकाणी धान जे प्रत्यक्ष धान पेरणी केलेल्या क्षेत्राची जी आहे त्या ठिकाणी तुमच्या ई पीक पाहणीवरील नोंदणी पाहूनच त्या ठिकाणी तुम्हाला जे या ठिकाणी हेक्टरी वीस हजार रुपये दिले जाणार आहे. जर तुम्ही धान उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर ई पीक पाहणीद्वारे तुम्ही धान या पिकांची नोंदणी केलेली असाल तर तुम्हाला या ठिकाणी हेक्टरी वीस हजार रुपये या ठिकाणी हेक्टरी वीस हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला अनुदान मिळणार आहे. दोन हेक्टरपर्यंत मर्यादा असेल. दोन हेक्टर म्हणजे चाळीस हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करायचं. समय जय हिंद, महाराष्ट्र.